नमस्कार मंडळी, तर आज आम्ही आलो आहोत विहंग विहार रिसॉर्ट सफाळे येथे. श्रियांची पहिलीच आउटडोअर पिकनिक आहे, त्यामुळे तो खूप एक्सायटेड आहे. या रिसॉर्टची चौकशी आम्ही खूप ठिकाणी केली आणि फायनल केलं. येथील स्टे, जेवण आणि अदर ॲम्बियन्स खूपच छान आहे. तसेच लहान मुलांना इथे खेळण्यासाठी इंडोर गेम्स तसेच आउटडोअर गेम्ससुद्धा उपलब्ध आहेत. येथील टॉय ट्रेन सफारी हे तर प्रमुख आकर्षण आहेच. टॉय ट्रेनमधून फिरताना संपूर्ण रिसॉर्टचा आणि बीचचा व्ह्यू आपल्याला पूर्णपणे बघता येतो. खूपच छान आहे. काही वेळानंतर आम्ही श्रेयांला घेऊन स्विमिंग पूलमध्ये गेलो. तोही खूप मजा करत होता, हातपाय मारत होता. संध्याकाळी थोडंसं बीचवरती फिरत होतो. बीचसुद्धा खूप शांत आणि स्वच्छ होता. तुम्हीही नक्की भेट द्या.